मधुमेहामध्ये रक्तातील साखर नियंत्रणात ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर रक्तातील साखरेवर नियंत्रण ठेवले नाही तर अनेक गंभीर समस्या उद्भवू शकतात. आज आपण एका अशा घरगुती उपायाबद्दल आणि एका महत्त्वपूर्ण घटकाबद्दल जाणून घेणार आहोत, ज्याच्या सेवनाने तुम्ही तुमची साखर अतिशय चांगल्या प्रकारे नियंत्रणात ठेवू शकता. विशेष म्हणजे हे कोणतेही औषध किंवा सप्लिमेंट नाही. हा पदार्थ तुमच्या घरात, तुमच्या स्वयंपाकघरातच उपलब्ध आहे आणि रोज फक्त एक चमचा जरी याचे सेवन केले तरी तुमच्या रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहण्यास मदत होईल. नमस्कार मंडळी, प्रसिद्ध मधुमेह तज्ज्ञ आणि fitness nutrition specialist Dr Avinash Deshmukh यांनी या विषयावर अत्यंत महत्त्वाची माहिती दिली आहे. ते सांगतात की मधुमेह हा एक सायलेंट किलर आहे. मधुमेहाच्या रुग्णांना अनेक वर्षे औषधे घ्यावी लागतात, त्यानंतर इन्सुलिन सुरू होते आणि हळूहळू काही ना काही गंभीर समस्या सुरू होतात. यामध्ये किडनी, हृदय आणि यकृताचे आजार तसेच पचनसंस्थेशी संबंधित समस्या सर्वात सामान्य आहेत. त्यामुळे रक्तातील साखर नियंत्रणात न ठेवल्यास भविष्यात गंभीर समस्या होणे निश्चित आहे. डॉक्टर देशमुख एका अशा सोप्या उपायाबद्दल सांगतात ज्यामुळे साखरेवर सहज नियंत्रण मिळवता येते. अनेकांना उत्सुकता लागली असेल की हा नेमका कोणता पदार्थ आहे, तर अधिक वेळ न घालवता डॉक्टर देशमुख सांगतात की तो पदार्थ आहे तूप. होय, ते म्हणजे साजूक तूप. जर तुम्ही रोजच्या आहारात साजूक तुपाचा योग्य वापर कराल तर तुमच्या लक्षात येईल की तुमची साखर नेहमी नियंत्रणात राहील. या माहितीमध्ये पुढे जाण्यापूर्वी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या माहितीला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर नक्की करा. तसेच जर तुम्ही चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून अशा महत्त्वपूर्ण माहितीचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळेल. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. चला तर मग डॉक्टर देशमुख यांच्याकडून जाणून घेऊया की तुपाचे नेमके काय फायदे आहेत आणि मधुमेहाच्या रुग्णांनी तूप का खाल्ले पाहिजे. ते तुपाचे असे 7 फायदे सांगतात ज्यामुळे तुमची साखर नेहमी नियंत्रणात राहील. 1. कमी ग्लायसेमिक इंडेक्स. ज्या पदार्थांचा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त असतो ते रक्तातील साखर वेगाने वाढवतात. अनेकदा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त असल्याने ग्लायसेमिक लोडसुद्धा वाढतो. त्यामुळे नेहमी कमी ग्लायसेमिक इंडेक्स असलेले पदार्थ खावेत. डॉक्टर देशमुख स्पष्ट करतात की तुपाचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप कमी असतो. जेव्हा तुम्ही तुपाचे सेवन करता तेव्हा तुमची रक्तातील साखर अचानक वाढत नाही, म्हणजेच शुगर स्पाइक होत नाही आणि इन्सुलिनची पातळीही नियंत्रणात राहते. 2023मध्ये झालेल्या एका अभ्यासात असे दिसून आले की तुपासोबत शिजवलेला भात खाल्ल्याने रक्तातील साखरेची पातळी वाढत नाही. यावरून हे सिद्ध होते की जेव्हा तुम्ही पोळी किंवा भातामध्ये तूप घालता तेव्हा ते त्या पदार्थांचा ग्लायसेमिक लोड कमी करण्यास मदत करते आणि जेव्हा जेवणाचा ग्लायसेमिक लोड कमी होतो तेव्हा तुमची साखर नियंत्रणातच राहते. 2.
हेल्दी फॅट्सचा स्रोत. तुपामध्ये मोनोअनसॅच्युरेटेड आणि सॅच्युरेटेड फॅटी ॲसिडसारखे हृदयासाठी आरोग्यदायी फॅट्स असतात. अनेक लोक बाहेरचे पदार्थ खाऊन शरीरासाठी हानिकारक असलेले ट्रान्सफॅट, जसे की हायड्रोजनेटेड वनस्पती तेल, सेवन करतात. डॉक्टर देशमुख यांच्या मते, जर या ट्रान्सफॅटच्या जागी तुपात असलेले हेल्दी फॅट्स आहारात समाविष्ट केले तर शरीरातील इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढते. जेव्हा इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढते तेव्हा साखर नियंत्रणात राहते. मधुमेह होण्याचे मुख्य कारण इन्सुलिन रेझिस्टन्स असते. मधुमेह रिव्हर्स करण्यासाठी किंवा नियंत्रणात ठेवण्यासाठी शरीराला इन्सुलिन सेन्सिटिव्ह बनवणे गरजेचे आहे आणि संशोधनात असे दिसून आले आहे की तूप खाल्ल्याने शरीर इन्सुलिन सेन्सिटिव्ह बनते. 3. जीवनसत्वे आणि अँटीऑक्सिडंट्सने परिपूर्ण. तुपामध्ये ए, डी, ए आणि के ही जीवनसत्वे भरपूर प्रमाणात आढळतात. तसेच आहारात फॅट्स असणे आवश्यक आहे, कारण त्याशिवाय या जीवनसत्वांचे शरीरात शोषण व्यवस्थित होत नाही. तूप खाल्ल्याने ही जीवनसत्वे तर मिळतातच, शिवाय त्यातील हेल्दी फॅट्समुळे ती शरीरात चांगल्या प्रकारे शोषलीही जातात. जीवनसत्वांच्या कमतरतेमुळे थकवा, डोकेदुखी, अशक्तपणा यांसारख्या समस्या उद्भवतात. तुपामध्ये अँटीऑक्सिडंट्ससुद्धा आढळतात. त्यामुळे तुपातील जीवनसत्वे आणि अँटीऑक्सिडंट्स शरीरातील सूज आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करण्यास मदत करतात. जोपर्यंत शरीरातील सूज आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी होत नाही तोपर्यंत तुम्ही साखर नियंत्रणात ठेवू शकत नाही. 4. 0 कर्बोदके. जर तुम्हाला मधुमेह रिव्हर्स करायचा असेल किंवा साखर नियंत्रणात ठेवायची असेल तर कर्बोदके, कार्बोहायड्रेट्स कमी करण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही. तुपामध्ये कर्बोदके अजिबात नसतात, शून्य असतात. त्यामुळे ते रक्तातील साखरेवर किंवा इन्सुलिनच्या पातळीवर कोणताही नकारात्मक परिणाम करत नाही. डॉक्टर देशमुख यांच्यानुसार मधुमेह रिव्हर्स करण्यासाठी एका विशिष्ट डाएटचे पालन करणे आवश्यक आहे. यात तुमच्या एकूण दैनंदिन गरजेच्या 26% किंवा त्याहून कमी कॅलरीज कर्बोदकांमधून, 1.5 ते 2 ग्रॅम प्रति किलो वजनानुसार प्रोटीनमधून आणि उरलेल्या कॅलरीज हेल्दी फॅट्समधून घ्यायच्या असतात. तूप हे हेल्दी फॅट्स मिळवण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. 5. लिनोलिक ॲसिडचा उत्तम स्रोत. तुपामध्ये लिनोलिक ॲसिड नावाचे एक प्रकारचे ओमेगा-3 फॅटी ॲसिड चांगल्या प्रमाणात आढळते. ओमेगा-3 फॅटी ॲसिड हृदयाच्या आरोग्यासाठी आणि शरीरातील सूज कमी करण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. मधुमेहाच्या अनेक रुग्णांना हृदयाशी संबंधित समस्या होऊ शकतात, त्या टाळण्यासाठी तुपाचा वापर मदत करू शकतो. 6. ब्युटिरिक ॲसिडचा खजिना. तुपामध्ये ब्युटिरिक ॲसिड नावाचे शॉर्ट चेन फॅटी ॲसिड असते. ब्युटिरिक ॲसिडचे अनेक फायदे आहेत, जसे की ते शरीरातील सूज कमी करते आणि पचनसंस्था सुधारते. जेव्हा तुम्ही तूप खाता तेव्हा शरीरातील सूज कमी होते आणि सूज कमी झाल्यास रक्तातील साखर देखील निश्चितपणे कमी होते. 7. पचनशक्ती सुधारते. बहुतेक मधुमेही रुग्णांना बद्धकोष्ठता किंवा पचनाच्या समस्या जाणवतात.
तुपाच्या सेवनाने पोटातील पाचक रसांचे आणि एन्झाईम्सचे स्रवण वाढते, ज्यामुळे अन्न पचायला सोपे जाते. चांगल्या पचनशक्तीमुळे एकूण आरोग्य सुधारते. आता पाहूया डॉक्टर देशमुख यांनी सांगितल्याप्रमाणे तुपाचे सेवन कसे आणि किती करावे. हे सर्व फायदे जाणून घेतल्यानंतर तुपाचे सेवन कसे आणि किती प्रमाणात करावे हे जाणून घेणेही महत्त्वाचे आहे. डॉक्टर देशमुख यांच्या शिफारशीनुसार दिवसभरात 3 ते 4 चमचे साजूक तुपाचे सेवन करता येते. ते कमीत कमी 2 चमचे तरी आहारात नक्की समाविष्ट करण्याचा सल्ला देतात. पाहुयात वापरण्याचे काही सोपे मार्ग. तुम्ही तुमच्या बुलेट प्रूफ कॉफीमध्ये 1 ते 2 चमचे तूप घालून वापरू शकता. जेव्हा तुम्ही पोळी खाता तेव्हा त्यावर तूप लावून खाऊ शकता. भात खायचा असेल तर भातावर तूप घालून खाऊ शकता. तुमचा रोजचा स्वयंपाक तुम्ही तुपामध्ये बनवू शकता. जेव्हा तुम्ही योग्य प्रकारे तुपाचा वापर कराल तेव्हा तुम्ही तुमच्या साखरेला चांगल्या प्रकारे नियंत्रणात ठेवू शकाल. तूप तुमच्या घरातच उपलब्ध आहे आणि त्याचा वापर करणे खूप सोपे आहे. दुर्दैवाने अनेक लोकांनी तूप खाणे सोडून दिले आहे. डॉक्टर देशमुख आग्रहाने सांगतात की तूप खाणे पुन्हा सुरू करा. तुमच्या साखरेवर नियंत्रण ठेवण्यासाठी हा एक अतिशय उत्तम पदार्थ आहे. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आशा आहे की या माहितीतून तुम्हाला नक्कीच काहीतरी नवीन शिकायला मिळाले असेल. निरोगी राहा आणि आनंदी राहा. ही महत्त्वपूर्ण माहिती पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.